नांदेडकरांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन केलं पाहिजे की आपल्या आदिवासी विशेष पदभरती संदर्भात आणि खोटे जात प्रमाणपत्र काढणाऱ्यांवर कारवाईच्या बाबतीमध्ये तसेच भारूड साहेबांवर दाखल झालेल्या गुन्ह्याच्या संदर्भात निषेध म्हणून नांदेड येथील सर्व आदिवासी समाजाचे कर्मचारी आणि विविध संघटनेचे पदाधिकारी मिळून 23 ऑगस्टला नांदेड येथे मोर्चाचं त्यांचं नियोजन आहे. हे खरं अभिनंदनास पात्र आहेत. त्यांनी खूप पुढाकार घेतला आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये पण या बाबतीमध्ये एक बैठक झालेली आहे मोर्चाच्या बाबतीमध्ये आणि त्या काळामध्येच लगेच त्याच्या बाबतीमध्ये नियोजन हिंगोलीमध्ये पण होत आहे. तर हे चांगली गोष्ट आहे की आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या बाबतीमध्ये जागरूक राहिलं पाहिजे, सजग राहिलं पाहिजे आणि तातडीने या बाबतीमध्ये पाऊल उचलणं ही गरज आहे. आणि या बाबतीमध्ये आज नांदेडमध्ये 23 ऑगस्टचा मोर्चा या संदर्भात तेथील सर्व बांधव खूप मेहनत घेत आहेत. गावगाव पिंजून काढण्याची तयारी त्यांची आहे. युवक असतील, तेथील सर्व बांधव असतील, त्यामुळे नांदेडमधील जो मोर्चा आहे या बाबतीमध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन आपल्या बांधवांपर्यंत 23 ऑगस्टमध्ये निघणाऱ्या नांदेड येथील मोर्चाच्या बाबतीमध्ये जनजागृती करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. ते जर मोर्चा काढत असतील तर ते आपल्या सर्वांच्याच विश्वासावर ते मोर्चा काढत आहे आणि आपली भूमिका ही त्याच्यामध्ये कशा पद्धतीने सर्व सहभागी होतील या बाबतीमध्ये आपण सर्वांनी पुढाकार घेणं ही काळाची गरज आहे. अनेक बांधवांपर्यंत निरोप पोहोचत नाही, अनेक गावांपर्यंत निरोप पोहोचत नाही, पण आपण वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचवला पाहिजे. घटना घडून गेल्यानंतर जागरूक होण्यात काहीच मजा नसते. आज आपल्या मुलाबाळांच्या नोकरीच्या बाबतीमध्ये आपण लढणं ही गरज आहे. आज ज्या पद्धतीने आपण मागे सांगितलं की या फक्त 12,500 जागेचा विषय नाही आहे, तर जवळपास 70,000 ते 80,000 जागेंचा विषय आहे. या बाबतीमध्ये सगळ्यांचा सहभाग ही गरज आहे. कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, कोणी पदाधिकारी नाही, कोणी कार्यकर्ता नाही, सर्व समाजाचे कार्यकर्ते म्हणून या लढ्याच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी वाटेल त्या पद्धतीने आता नांदेडला होणार आहे, नांदेडनंतर हिंगोलीचं नियोजन आहे आणि बाकी जिल्ह्यांमध्ये पण तातडीने या बाबतीमध्ये पुढाकार घेणं ही काळाची गरज आहे. कारण आज आपल्याला आपल्या पिढीसाठी त्यांना मिळणाऱ्या घटनादत्त अधिकारासाठी लढायचं.
हे आपण लढल्याशिवाय ते शासन आपल्याला बघणार नाही, आपल्याला काही त्याच्यामध्ये ते भूमिका घेणार नाही आणि आपण लढलं पाहिजे. आणि या संदर्भात अनेक ठिकाणी आदिवासी विशेष पदभरती आणि आमच्या राहिलेल्या ज्या रिक्त जागा भरायचा विषय त्या बाबतीमध्ये शासनाने काय भूमिका घेणार आहे आणि शासन बोलणार आहे का नाही हा महत्त्वाचा विषय. आपले बांधव त्या ठिकाणी पेसा संदर्भात नाशिकमध्ये त्यांचं आंदोलन चालू आहे, पण त्या ठिकाणी कोणी मोठे नेते येऊन त्यांच्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये भूमिका घ्यायला तयार नाहीत. याच्यावरून समजून घ्या तुम्ही की आपल्याकडे बघण्याचा दृष्टी, आज एवढ्या जिल्ह्यातले मुलं त्या ठिकाणी बसलेत, पण या ठिकाणी शासनातले मंत्री महोदय असतील कोणी त्या ठिकाणी भूमिका घ्यायला तयार नाही, बोलायला तयार नाहीत त्या मुलांच्या मागण्यांच्या संदर्भात. मग तुमच्या मुलांच्या बाबतीमध्ये कोण बोलणार आहे आता? या विशेष पद भरती बाबतीमध्ये कोण संघर्ष करणार आहे? या रिक्त जागा 70 ते 80 हजार रिक्त जागेबाबतीमध्ये कोण बोलणार आहे? त्यामुळं या सर्व गोष्टींसाठी संघर्ष करण्याची तयारी ही राहिली तर आपण या ठिकाणी पुढं करू. आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या युवकांच्या बाबतीमध्ये जे नाशिकमध्ये आंदोलन होतं त्या बाबतीमध्ये तातडीने बैठक लावून विषय हे करण्याची गरज होती, पण हा एक प्रकारचं हे दडपशाहीचाच कार्यक्रम आहे की त्यांची भूमिका या ठिकाणी आपल्याबद्दल सकारात्मक नाही आहे. 13-13, 14-14 दिवस आंदोलन चालते, रास्ता रोको करावं लागतात आपल्या मुलांना त्या ठिकाणी येऊन. मग तुम्ही याच्यावरून समजून घ्या ना, तुमची कोणती गोष्ट पूर्ण होणार आहे आज? तुम्ही जर एकत्र नाही आले आणि प्रत्येक ठिकाणी जर भूमिका घेतली नाही आदिवासी समाजाने, तर येत्या काळामध्ये आपल्या भूमिका कोण घेणार? 14 दिवस मुलांना बसावं लागलं नाशिकसारख्या ठिकाणी आंदोलन, एवढं प्रखर आंदोलन करून अजून भूमिका स्पष्टपणे त्यांच्या नाही आहेत, तर आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये काय भूमिका घेणार आहेत? मग संघर्ष केल्याशिवाय आपल्याला कोण विचारणार आहे? आणि संघर्ष कधी करावा लागेल? ज्यावेळेस या संघटना ज्या आज हाक देत आहेत त्या संघटनेच्या पाठीशी राहणं आपलं कर्तव्य आहे. आज ज्या बांधवांनी तुम्हाला विचार करून त्या ठिकाणी आंदोलन करतायत, तर गावागावातून सगळ्यांनी सामूहिक पद्धतीनं त्याच्यामध्ये गेलं पाहिजे आणि त्या संघटनेला आणि त्या आपल्या समाजाच्या हक्कासाठी आपण जागरूक राहिलं पाहिजे, तर राजकीय नेते मंडळी आपल्याकडे गांभीर्यानं पाहतील. नाहीतर हा बिचारे हे बांधव मोर्चांचं आवाहन करून गावोगाव फिरतील आणि आपण फक्त बघायच्या भूमिका घेतल्या तर मग त्यांचं मनोधैर्य कमी होणार नाही का?
आणि आपण परत म्हणतो की समाज संघटित नाही, पण आपण म्हणतो, पण कुठं म्हणतो आपण? आपण सहभागी झालं पाहिजे ना, तर समाज तयार होईल. त्यामुळं या आंदोलनासाठी नाशिक, आपलं नांदेड असेल, उद्या हिंगोलीचं नियोजन चालू आहे, बाकी कुठे जिल्ह्यामध्ये होतील, तर निश्चित आपण त्या पद्धतीने सक्रियपणे या आंदोलनामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. त्यांची येत्या काही दिवसामध्ये अजून आपल्याला माहिती मिळेल, नांदेडच्या मोर्चा बाबतीत असेल, हिंगोलीच्या असेल किंवा अजून कुठे बाकी जिल्ह्यामध्ये काढतील, आपण त्या संदर्भात चर्चा करू. सध्या तरी फोकस आपला नांदेडचा मोर्चा आहे आणि त्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी, खास करून युवकांनी पुढाकार घेऊन सगळीकडे या बाबतीमध्ये चर्चा घडवून आणणं, गावागावात चर्चा करणं, गावागावात बैठक घेणं हे युवकांचं काम आहे आणि युवकांनीच पुढं आलं पाहिजे, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं. धन्यवाद.